सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि आता गारगार वारे आहेतच. काल मध्येच जास्त ऊन तडाख्याचा पडायचा तर मध्येच ऊन सावलीसुद्धा असायची, त्या सावलीतून गारगार मस्त वारे वाहायचे. आणि आता पक्ष्यांचा आवाजसुद्धा मस्त येतोय, पूर्ण पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. आता मंदिरामध्ये आलेलो आहे, थेट मंदिरातून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो आहे. नमस्कार मित्र हो, माझं नाव सौरभ चोगले, तर स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम सर्वांना घटस्थापना आणि आजपासून चालू होणाऱ्या नवरात्री सणाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रो, आज आहे घटस्थापना आणि आजचा रंग पहिला आहे पिवळा. सो मागची व्हिडिओ तुम्ही बघितली असालच, देवळामध्ये सजावट केली आणि गावकीसुद्धा केली, म्हणजे एकंदरीत सर्व स्वच्छता केली, या देवळाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. कारण आजपासून चालू होणार आहे नवरात्री सण. तर मित्र हो, आज आहे 3 ऑक्टोबर, आजपासून घटस्थापना देखील आहेच आणि त्यासोबत माझा बर्थडेसुद्धा आहे, वाढदिवससुद्धा आहे. सो हा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आणि आनंदाचा आहे, कारण आज गुरुवार आहे, गुरुवारीच घटस्थापना आहे आणि माझा बर्थडे आहे. आणि गेल्या गुरुवारीच आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर, 1K subscriber पूर्ण झाले. संध्याकाळी 7 वाजता आरती असणार मंदिरामध्ये आणि आरतीनंतर शक्यतो माझा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. कन्फर्म माहीत नाही, पण केला तर नक्कीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओ ब्लॉगच्या माध्यमातून दाखवेन. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. संध्याकाळी मंदिरात येऊ तेव्हा तुम्हाला परत दाखवेन सजावट. आता तळ्यावर जाऊया, इकडे खालच्या साईडला एक तलाव आणि विहीर आहे, तिकडे जाऊया. ही पाकडे बघा कसे उतरायला, लय जुनी आहे, डेंजर पण आहे आणि जुनी पण आहे.
इकडं वरती आहे मंदिर आणि आता आपण खाली आलोय. हे इकडून अशी वाट आहे ना, आपण तिकडून आलोय पाकाडीनी खाली. काय छोटीशीच वाट आहे, ती पण डेंजर आहे. ही मोठी विहीर खोल आहे भरपूर आणि इकडं आहे तलाव. हे तलाव आता 3-4 वर्षापूर्वी हा फक्त तलाव नवीन बनला आहे. हा दिसतोय ना हा, इथे पूर्वी 2 तलाव होते छोटे, आता इथे एकच तलाव करून टाकलाय मस्त बघा मोठा. आणि तो मेन तलाव आहे वरचा, तो लय जुना आहे, तो काय चेंज केलेला नाही त्याच्यात, पण हा नवीन बांधलेला आहे. हा पूर्ण छोटा होता. आणि आता विहिरीतलं पाणी बघूया, भरले पूर्ण विहीर. ही भरपूर खोल आहे विहीर, तिला उपलटी भरपूर आहेत, कोपऱ्या कोपऱ्यातून उपलटी आहेत. तिकडनं दिसणार नाही अशा काळोख पण आहे आणि पाणी भरलेलं आहे त्यामुळे दिसणार नाही. खोल आहे भरपूर. ही वाट धरणावर सुद्धा जाते, खाली तिकडे धरणावर, तिकडे सुद्धा एकदा व्हिडिओ बनवलेली पोहताना. वाट तिकडे जाते. आणि एवढंच आहे बघा, हे 2 तलाव आहेत, एक मोठा तलाव आहे वरती, एक हा तलाव आहे आणि एक इकडे विहीर आहे आणि वरती आहे तो देऊळ. तर हो, उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, प्रामुख्याने उन्हाळ्यात कितीही गरमी होऊ दे, पण आता मी जिकडे आलो आहे देवळाच्या खालच्या साईडला तलावाजवळ, तिकडे नेहमी थंडावाच जाणवतो आणि शांतता असते पूर्ण. इकडे सुद्धा नेहमी पक्ष्यांचा किलबिलाट असतो. इकडे बघताय, इकडेच ही मोठी मोठी झाडं आहेत ना पायरीची, ही मोठी मोठी झाडं आहेत, त्या मोठ्या मोठ्या झाडांची सावली दिसते मस्त. आणि इकडे भरपूर सावली आहे त्या झाडांचीच बघा, भरपूर झाडं आहेत. इकडून सुद्धा एक वाट आहे वरती जायला. ही वरच्या इकडे वरती बौद्धवाडी आहे, त्या साईडला ही वाट जाते. इकडूनच चिऱ्याची वाट आहे, पाकडी टाईप. तर हळूहळू ऊन पण येतोय, पण गरमी काही इकडे जाणवत नाही खाली. ही बघा पाकाडी, मगाशी दाखवली नाही ती, खालती तो ना आपण तळ्यावर, ही ती पाकडी आहे. तोरण, हे शिमग्याला तोरण लावलेले ना सानेवरती, हे तेच आहेत सगळे. आणि आतमध्ये गावदेवी पूजा सुद्धा झाली सकाळी पहाटेच 6 वाजता पूजा झाली, तेव्हा काही जमलं नाही याला वरती शूट करायला. बघा संध्याकाळी परत दाखवेन तुम्हाला. ही अशी सजावट आहे, लाईटवर अजून भारी दिसेल.
ऊन आता वाढतोय, ऊन वाढायच्या आत घरी गेला पाहिजे, कारण आता प्रत्येक दिवशी वातावरण बदलते. आज जरा जास्त धुका होता, काल जास्त धुका नव्हता आणि काल जास्त थंडी पण नव्हती, काल ऊन सावली होती. आणि आता आज कसं वातावरण आहे काय माहीत नाही. मंडळी या नाश्ता करायला साबुदाणा खिचडी आणि खिडकीतला व्ह्यू अंगणाचा. मंडळी आता जरा तळीत जातोय, थोडं काम पण आहे आणि संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे मंदिरात, तर त्यासाठी केक पण आणायला जातोय आता तळीत. मित्रांनो 2 केक घेतलेत, आपल्या YouTube चॅनलचा एक घेतलाय 1K subscriber आणि इकडे बर्थडेचा केक घेतला आता, हा बघा. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आता आलो आहे मंदिरामध्ये आरतीसाठी आणि बर्थडे सेलिब्रेशन सुद्धा करणार आहे.
हाय.
तुझं नाव काय?
चोगले.
आरती आता झाले आणि आता बर्थडे सेलिब्रेशन करायचे आहे. हे बघा, एक केक आणलेत दोन. हा बर्थडेचा केक आहे आणि हा आपल्या यूट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्रायबर झाले त्यानिमित्ताने. आणि हा लोगोसुद्धा आणला आहे. आज आहे 3 तारीख, आज घटस्थापना होता आणि परवा शनिवारी 5 तारीख आहे आणि परवा गरबा असणार आहे. तर गरब्याच्या दिवशीसुद्धा मी ब्लॉग बनवेन. सो उद्या परत आरती, अशी दसऱ्यापर्यंत रोज आरती असणार संध्याकाळी 7 वाजता. मित्रांनो, आरती आणि बर्थडे सेलिब्रेशन करून घरी संध्याकाळी 8:45 वाजता आलो. पहिलाच दिवस होता आणि शेवटचे 3 दिवस गावामध्ये गौरी असणार आहे. सो तिकडचा सुद्धा दाखवेन मी. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा आणि आठवणीत राहणारा दिवस आहे, कारण घटस्थापनाच्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि वाढदिवस तो गावदेवीच्या मंदिरामध्ये साजरा झाला. तिथून आपल्या यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगिंगला सुरुवात केली. म्हणजे यूट्यूबच्या ब्लॉगिंगची सुरुवात ही गावदेवीच्या मंदिरापासून केली, शिमग्याच्या व्हिडिओपासून. सो तिथे बर्थडे सेलिब्रेशन झाला, म्हणजे खूप आनंदी आहे मी. आणि गेल्या गुरुवारीच आपल्या चॅनलचे 1K subscriber झाले आणि बर्थडेच्या दिवशीसुद्धा गुरुवार होता घटस्थापनेला, तर 1K सेलिब्रेशनसुद्धा तिथे केला आणि बर्थडेचा सेलिब्रेशनसुद्धा केला. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर मित्र, ही व्हिडिओ इथे थांबवतो आहे. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच एका पुढच्या नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजची व्हिडिओ इथे थांबवतो आहे. काळजी घ्या.